नमस्कार मैत्रिणीनो, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी मालवणी पद्धतीमध्ये भरलेलं कारलं घेऊन आलेले आहे. तर कारलं कुणाकुणाला आवडत नसेल तर त्यांनी ह्या पद्धतीत कारलं नक्की करा, तर कडूपणाही कमी लागेल आणि एकदम सोप्या पद्धतीत आहे, घरातल्या वस्तूंपासूनच केलेल्या रेसिपी आहे, काहीही बाहेरून एक्स्ट्रा काही वस्तू आणलेल्या नाही आहेत. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, माझा पूर्ण व्हिडिओ बघायला पाहिजे. तर आता ही जी मी कारली घेतलेली आहे ते जरा मोठी आहे, तर तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा जर छोटी कारली जरी भेटली तर ती अतिउत्तम आहे, ती जरा कडू कमी लागतात. तर ही कारली आहे, त्याचं वरचं जरा जरासं सालं काढून घेतलेली आहेत मी. बटाटे साफ करायचं जे असतं त्यानेच मी केलेलं आहे, तसं मी करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर असे मी भाग करून घेतलेले आहे. आता ह्याच्या आतली जी बी काढायला मी चमच्याने असं हे सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहे. बघा मस्त असं व्यवस्थित जरासुद्धाही तुटलेलं नाही आहे. असे हे सगळे काढून घ्यायचे आहेत. बघा असं मस्तपैकी मी सगळे हे काढून घेतले. आता गॅसवर मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. त्याच्यामध्ये मी एक 1-1.5 चमचा मीठ टाकायचं आहे, 1 चमचा हळद घालायची आहे आणि ह्याच्यामध्ये एक अर्धा लिंबू घातलेला आहे. तर जरा लिंबू घातल्याने ह्याचा कडूपणा कमी होतो. आणि ह्याला चांगलं असं हे 5 मिनटं फक्त बॉईल करून घ्यायचं आहे, जास्त बॉईल करायचं नाही आहे, 5 मिनटं फक्त. जर तुम्हाला हे शक्य नाही होत असेल तर तुम्ही काय करायचं, कारल्याला मीठ लिंबू हे लावून ठेवायचं अर्धा एक तासासाठी, त्यांनी पण कडूपणा कमी होतो. आता झालेलं आहे. तर आता मी त्याच्यामधलं सारण करून घेते. तर आता हे घेतलेलं आहे मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं, तो चांगला भाजून घेतला आहे मी तव्यावर. आता हे मिक्सरला घालायचं आहे. त्याच्यामध्ये 1-1.5 चमचा मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे पाणी न घालता. आता एका प्लेटीमध्ये मी 3-4 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, जरासं खडबडीत आहे. आणि हे जे मगाशी मी खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ते घातलेलं आहे. 1 चमचा हळद, हळद मगाशी उकळतानाही घातलेलं आहे. 1-1.5 चमचा लाल तिखट म्हणजे काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा मोठा मालवणी मसाला घातलेला आहे आणि अर्धा लिंबू घातलेला आहे. तर आता आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे सगळं असं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे व्यवस्थित झालेलं आहे हाताने मिक्स करून. आता मी जे मगाशी बॉईल करायला ठेवले होते ते मी 5 मिनटं फक्त हे केलं आणि त्याचं पाणी काढून फेकून दिलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे सारण भरून घेते. बघा कसं भरते ते बघा, असं भरून घ्यायचं आहे दाबून दाबून असं व्यवस्थित हे भरून घ्यायचं आहे. असे मी सगळे भरून घेते. तर आता हे सगळे मी आता भरून घेतलेले आहेत. आता हे रेडी आहेत सगळे आणि बाकीचं सारण तसंच ठेवून द्यायचं आहे. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे गरम करायला आधीच. तर आता त्याच्यामध्ये मी 3-4 चमचे तेल घालते. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे, 7-8 लसूणच्या पाकळ्या घालायच्या, ते ठेचून घ्यायचे आहेत. त्याही व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे मी. आता तोही चांगला असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. थोडा परतून झाला की आता थोडीशी मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, अर्धा चमचा मालवणी मसाला आणि चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे, कारण त्या सारणमध्ये पण मी मीठ घातलेलं आहे, तर मीठ जरा कमीच घाला. आणि हे उरलेलं आहे ते सारण मी याच्यात घालते आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता ही कारली एक एक मी घालून घेते याच्यामध्ये. असं हे सगळे व्यवस्थित याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि चमच्याने एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. ही आधीच कारली मी थोडीशी शिजलेली असल्यामुळे तर ह्याला शिजवायला पण जास्त वेळ लागत नाही. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं गूळ घालते. तुम्ही पाहिजे साखरसुद्धा घालू शकता, पण गुळाने जरा टेस्ट चांगली येते. आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं एकदा हलवून घ्यायचं आहे. आणि बघा असं आहे, जास्त पाणी घालायचं नाही कारण आधी हे शिजलेलं आहे थोडंफार, त्याच्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही आहे. तर आता ह्याला झाकण लावून मी वाफ काढून घेते. ह्याला 5-10 मिनटं वाफ काढून घेतली की याचं पाणी चांगलं असं हे सुकलेलं आहे. झाकण काढून घेतलेलं आहे 5-10 मिनिटांनी. आणि असं हे बघा मस्त असं चमचमीत असं भरलेलं कारलं तयार आहे. तर आता वरून थोडंसं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घालते.
आणि हे झटपट असं भरलेलं कारलं तयार आहे. तर हे कारलं तुम्हाला नक्की आवडलं असणारच. तर तुम्ही ह्या पद्धतीत एकदा तरी ट्राय करा आणि बघा किती सुंदर दिसायलाही खूप सुंदर आहे आणि खायलाही खूप सुंदर आहे. जर तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.